आता टाईम झाला आहे 9 वाजता आहे. गुडियाचा पण टिफिन गेला, कृष्णाचा पण टिफिन बांधून झालेला आहे. कृष्णा राहिलेला आहे अजून, आता जाईनच तो, 9 वाजता आहे. आणि आमचे साहेब पण गेले ड्युटीला. तर म्हटलं आता पहिले हे कामं करून घेते आणि मग बाकीचे कामं आवरायला घेते. तर हे बघा, इथं मी अशी मटकी मोड आणून ठेवते आणि ही मटकी ना पूर्ण 8 दिवस जाते मला. आता सध्या कृष्णा पण खातो. तर हे बघा, दोघी बापलेकांना मी ही मटकी 8 दिवस असा डब्बा भरून ठेवते. आणि रात्री इतका उशीर झाला होता आम्हाला यायला, तर मी वालच्या शेंगा, वाल म्हणतात आमच्याकडे वालपापडी, आणि हे गवारच्या शेंगा साफ करायच्या बाकी होत्या. तर मग मी म्हटलं हे साफ करून घेते आणि हा डबा भरून ठेवून देते फ्रीजमध्ये. आणि भाजीपाला सर्व रसला गेलेला आहे, तर एवढं कामं करून घेते. आणि बघा मोड किती छान आलेले आहे, सर्वांना मोड आलेले आहे बघा, एकही मठ असा राहिलेला नाही आहे त्याला मोड आलेला नाही बुवा. तर बघू शकता तुम्ही, हे बघा असा डब्बा मी भरून ठेवते. याला आता मी ठेवते फ्रीजमध्ये. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी 1:30 वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं आवरून झाले आणि सकाळी बघितलीस किती धावपळ राहते तर माझी, आणि अजूनसुद्धा मी जेवण केलेलं नाही आहे आणि नाश्तासुद्धा करत नाही मी, फक्त 2 वेळेस चहा घेते. काल पटकन कामं आवरले होते माझे, तर आता मी बसते जेवायला. आणि घर बघा किती प्रसन्न वाटते. आणि आपले थंडीचे पहिले गाजर मी घेऊन आलेली आहे गाजरचा हलवा बनवायला. तर संध्याकाळी नक्कीच मी हलवा बनवणार आहे. तर चला, माझं किचन वट्टा बघा, मेन म्हणजे किती वेळ लागतो मला तर आवरायला. तर हे बघा किचन वट्टा माझा पूर्ण क्लीन करून झालेला आहे. आणि पडदा लावणारे आले होते तर पडदा पण लावून गेलेले आहे. आणि पडदा कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. मी भांडे साईडला ठेवते. तर हे बघा, आणि भांडे घासले पहिले सुद्धा एक टोपलं भांडे घासले मी मुलं जायच्या पहिले, आणि आता एवढे भांडे घासले. आणि तुम्हाला असं वाटत असणार कुकरमध्ये काय बनवलं आहे ताईंनी, तर कुकरमध्ये मी काहीच बनवलेलं नाही आहे, त्याच्यात आहे बटाटे. तर संध्याकाळची तयारीसाठी मी जे आपले पहिले बटाटे उरलेले होते ते बटाटे मी कुकरला लावून दिले, म्हणजेच संध्याकाळी लावणार. आणि जे नवे बटाटे होते ते मी साईडला ठेवून दिले, म्हणजे पुढच्या आठवड्यात ह्या आठवड्यात कामात येतील बुवा. तर हे बघा किचन वाटा सर्व आवरून झालेलं आहे आणि घरसुद्धा पूर्ण क्लीन करून झालेलं आहे माझं. तर बघू शकता. आणि मध्येच आमच्या साहेबांचे इतके फोन येत होते, त्यांचं येत होतं थोडंसं ऑफिसचं काम. तर हे ना मी पोचा लावला, त्याच्यामुळे इकडे तिकडे टेबल सरकवलेला आहे. तर आणि कृष्णाची बॅग, ती बॅग पण मी साईडला ठेवते, गुडियाची सॉरी क्लासची.
मी काय करते आता, जेवण करून घेते, कारण की भरपूर वेळ झालेली आहे आणि मला लागलेली आहे भूक. तर जेवण करून घेते, थोडा आराम करते आणि गुढी आल्यावर मग बोलते तुमच्याशी. आणि हां, मेन म्हणजे ना मी मनी प्लॅन्टचे वेलाचे ना थोडे थोडे फांद्या कट करून आणल्या आणि त्या मी बॉटलमध्ये लावलेल्या आहेत. ते तर बघितल्यास तुम्ही, पण परत दाखवते मी, किती छान वाटतंय. आणि आपल्या त्या सोया सॉस आणि चिली सॉसची बॉटल उरलेली होती ना, बॉटल मी धुवून टाकल्या आणि त्याच्यात पाणी भरून त्या <laughs> काड्या मी लावून दिलेल्या आहे. आमच्या साहेब म्हणे काही पण करते ते जगणार नाही. म्हटलं बघू तर खरी आपण, मुळ्या फुटेल, मुळ्या फुटेल म्हटलं त्यांना, बघू आपण. तर आता बसते मी जेवायला आणि कसं माझीच प्लेट राहणार, थोडा आरामही होतो. आणि मग मुलांचे टिफिन वगैरे धुते मी चहा पाण्याचे, तेव्हाच मग मी ती प्लेट धुते. तर चला जेवण करून घेते आणि मग बोलते, मला जोरात लागलेली आहे भूक. थोडीशीच झोपली होती मी 5-10 मिनटं, गुड्या आली आणि टाईमपास करत होती गुड्यासोबत. तर झाडू पोचा वगैरे सर्व आवरून झालं, कपडे काढून आणले. गुड्याला म्हटलं घड्या मार तोपर्यंत, आणि गुड्याच्या चालू इथं घड्या मारणं, मारल्या गेल्या तिच्या पण. आता कपडे वगैरे उचलते माझी माऊ. बघ कशी फेकते सॉक्स, ते सॉक्स आहे स्पेशल. तर आणि मी ठेवते चहा आणि कृष्णाला गाजर किसायला लावते. गाजरचा हलवा बनवायचा आहे म्हणून त्याला लावते मी. तो म्हणे आण माझ्याकडे, मी किसून देते. किसून देतो मी, मला पण हे होते. आणि मी पिते चहा. चहा फक्त मी एकटी पिते आमच्या घरात आणि आमचे साहेब पितात कोरा चहा. टिफिन आले मुलांचे, गुड्याने नाश्ता केला, शंकरपाळे वगैरे खाल्ले. आणि हा कुणाचा टिफिन आहे? गुड्याचा. चपाती बघा तशीच परत आलेली आहे. 2 चपात्या दिल्या होत्या मी आज तिला. आणि भांडे लावते चहा घेता घेता, बटाटे लावते. काय झालं, पडून गेला होता? कसं काय? गुड्या म्हणते माझा टिफिन पडून गेला होता म्हणे मम्मी. मग खाल्ला नाही का तुम्ही? मग जेवणच नाही केलं होतं?
केलंय ना.
मग कसं काय केलं?
खाल्लंय त्याच्यातलं. बघ ना, खाल्लंय.
एक चपाती पडलेली ना त्याच्यात.
मग एक चपाती खाल्लेली ना.
मग खराब होऊन गेलं होतं का जेवण? ठीक आहे. आता बटाटे लावते. काय झालं?
काय करते का तू? एवढे नको काढायचे नसतात आई. तुला कितीदा सांगितलंय मी? तर भांडे कुंडे सर्व आवरून झालेले आहे, आता भिजून ठेवलेले आहे वडापावसाठी. आणि इकडे मसाला करून झालेला आहे आपला वडापावचा. आणि सकाळी सुद्धा पराठे कामात येतील, त्याच्यामुळे थोडं एक्स्ट्रा बनवते मी. बटाट्याची भाजी जर राहिली ना तर मुलं आरामशीर खाता. पोळीला पण रोल करून मग ते काय करता, पोळीला रोल करून चीज वगैरे टाकून खाता. त्याच्यामुळे मी भाजीच्या एक्स्ट्रा बनवते. याच्यात टाकते मी आपलं मस्त घरी बनवलेलं गावरानी तूप आणि ननंदबाईने बी दिलेलं होतं ते पण मिक्स केलेलं आहे. तर जास्त टाकते, थंडीचं काही होत नाही, जाळ बी झालं तरी बी चालेल आता. आणि त्याच्यात मी मस्त परतून घेते. आणि मेन म्हणजे मी कुकरमध्येच बनवते. म्हटलं पातेल्या काढायचं कुकरवरतीच होता, तर म्हटलं कुकरमध्येच बनवून घेते.
आणि साहेबांचा पण यायचा टाइम झालेला आहे. आमचे साहेब बी आता येतीलच. आणि दादा गेला माझा जिमला. कधी फुटबॉल खेळायला जातो, कुठे जिमला जातो. आणि मेन म्हणजे मुलांना खायचंय ना, तर मुलांच्या आवडीप्रमाणे मी बनवते. तुम्ही आहे ना विलायची वगैरे टाकून पण बनवणार, पण विलायची मुलं खात नाही. आणि चांगलं हलवून घ्यायचंय आपल्याला, मस्त लाल होईपर्यंत परतू द्यायचंय, कलर चेंज व्हायला पाहिजे. मध्येच मला माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला होता आणि थोडंसं हे झालं, गॅस बंद झाला. तर याच्यात टाकते मी साखर, जास्त गोड काही बनवत नाही, गोड नाही होणार हा. तुम्हाला असं वाटलं ताईने एवढी साखर टाकली बुवा आणि खूप गोड होऊन जाईल. 1 किलो गाजर येते. तर बदामाची आहे ना मी काय केले, गरम पाण्यात बदाम उकडून घेतले आणि त्यांची साल काढून टाकली, कारण की ना मग ते आपण हलवा खातो ना तेव्हा ते तोंडात येतात, त्याच्यामुळं मग मी साल काढून ठेवते गरम पाण्यात. आणि काजू आणि किसमिस, विलायची वगैरे काही घेतली नाही आहे. सिंपल असा बनवायचा आहे आपल्याला मुलांसाठी. आणि मी मुलांसाठी मुलांनी जे सांगितलं ना ते घरात बनवून देते. बाहेरचं तेल कसं राहतं, हलवा कसा राहतो, त्याच्यामुळे मी जे मुलांनी सांगितलं ते घरीच बनवून देते. आणि तुम्ही पण बनवून द्या तुमच्या मुलांसाठी, मुलं पण खुश आणि आपण बी खुश. स्वयंपाक बी करायचा आहे आणि आपल्याला हे पण करायचंच आहे. तर मुलांचं आवडीचंच बनवा, मुलं पण खुश राहतात. हलवा आणि साखरेचं पाणी सुटेल ना, तर त्या साखरेच्या पाण्यामध्ये मी थोडंसं वाफू देते आणि मग लास्टला दूध टाकणार. आणि दूध पण मी गरम करून घेतलेलं आहे, अर्धा लिटर वेगळं घेतलेलं आहे मी दूध हलव्यासाठी. तर 1 किलो गाजरला मी अर्धा लिटर दूध टाकते. होऊन जाईल. तुपाचा डबा ठेवून दे.
व्यवस्थित धर. पाणी घेतलं नाही का? तर हे बघा, दूध सुद्धा गरम करून ठेवलेलं आहे आणि आमचं चहाचं 1 लिटर दूध साईडला ठेवलेलं आहे. आणि आता तर सध्या मीच घेते. हे पोरांना जबरदस्ती दिला तरी पण मी घेते.
मी दूध पिते.
दूध पिते माझी गुड्या नाही आता सध्या. तर मस्त असा लुसलुसीत आपला गाजरचा हलवा होतोय आणि या सर्व माझ्या गोड मैत्रिणी खायला पहिल्या थंडीचा गाजरचा हलवा. आणि कोणाकोणाचा खाल्ला गेला ह्या वर्षाचा गाजरचा हलवा, कमेंट करून नक्की सांगा. तर ज्याचा खाल्ला नसेल त्यांनी या माझ्याकडे आणि खाऊन मग जा. हे बघा. ऐ ग, मी हलव्यावरती मस्त झाकण ठेवलेलं होतं आणि वाफवून घेतला मी. हे बघ इकडे. तर आता टाकते मी दूध.
मी पहिली वेळा
एक मिनिट, जास्त होतं का काय? तर आता चांगला दुधात होऊ देते मी हलव्याला आणि मग हे करू आपण. शिजू देते त्याला चांगला. हे बघा, वडापाव बनवून झालेले आणि या खायला. आमच्याकडे पाहुणा पण आलेला आहे. मागे सर, आमच्याकडे एक पाहुणा पण आलेला आहे, त्याला पण द्यायचं आहे वडापाव. इकडे ये ना बेटा, दाखव ना कसे झाले तर. कसे झाले ते सांग. चल, खा ना. वडापाव बनवून झाले, देते मी आता. चल. खातोय ना?
हा.
चल बस. दोघी जण बसा, तिघी जणी बसा तुम्ही, तिघी जणी बसा, ताई बी बस. हे घेऊन जा.
बसा दोघी भाऊ बहिणी बसा तिकडे. अंकलला बी द्या.
मला प्लेट दे.
हां घे. मुलांना पोटभर खाऊ घालते. या तुम्ही पण खायला आमच्याकडे. गाजरचा हलवा पण झालेला आहे. पहिले वडापाव खाऊ देते आणि मग देते मी त्यांना गाजरचा हलवा. कसा झाला धवल? हा, इकडे बघून सांग ना.
हा ना, मस्त झाला.
पाणी नको पिऊ, पहिले खाऊन घे पोटभरी. गुड्या कसा झाला? खाल्ला नाही? खाय मग पटकन. लाईट लाव. हा
काय?
खा दोघे जण खाय. जेवण करून झालं आमचं आलं आणि वडापाव इतका छान झालेला होता आणि त्यात गाजरचा हलवा एकदम भारी झालेला होता. तर आता 10:30 होत आलेले. माझी मैत्रीण, तिचे मिस्टर आणि तिचा मुलगा तर पहिलेच आलेला होता. त्यांनी पण इथंच जेवणं केले म्हणून एवढा वेळ झाला. आणि गाजरचा हलवा मी तेव्हा पण खाल्ला होता आणि आत्ता पण घेतला मी गाजरचा हलवा, खूप भारी झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.